रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
खोक्या भोसलेला वनविभागाच्या कोठडीत मारहाण, वकिलाच्या दाव्यानंतर कोर्टाचा मोठा निर्णय. डूब गए अहंकार में सारे, अब तो सुधर जाओ प्यारे, एकनाथ शिंदेंची यवतमाळमध्ये जोरदार फटकेबाजी. उद्धव ठाकरे यांना आणखी एक धक्का बसणार, सोलापुरातून mothi batmi समोर. अंजली दमानिया, जरांगे आणि धनंजय देशमुख पहिल्यांदाच एकत्र भेटले, अर्धा तास खलबत, त्यानंतर मोठी मागणी. ज्याच्यावर जबाबदारी त्यानेच केला विश्वासघात, दहा चिमुकल्यांचा विनयभंग. दीनानाथ रुग्णालयाच्या मुजोरीमुळे गर्भवतीनं गमावला जीव, दहा लाखांची मागणी, आमदार गोरखेंचा गंभीर आरोप. पुण्यात अधिकाऱ्यांच्या घरावर छापेमारी, कोट्यवधी रुपयांचे गबाड समोर, लाच प्रकरणानंतर एसीबीकडून झाडझडती. वक्फमधून आदिवासींच्या जमिनी वगळल्या, वनवासी कल्याण आश्रमाकडून स्वागत. सिरियापासून दूर रहा, इस्रायलची तुर्कस्तानाला हवाई हल्ल्याची धमकी. नादुरुस्त उभा ट्रकवर भरधाव आयशर टेम्पो आणि कार आदळली, दोघांचा जागीच मृत्यू तर तिघे जण गंभीर जखमी. विरोधकांचा गोंधळ, अमित शाह यांचं आक्रमक भाषण, मध्यरात्री अडीच वाजता वक्फ विधेयक मंजूर. मणिपूरमधील राष्ट्रपती राजवटीवर पहाटे चार वाजता राज्यसभेची मोहोर, गृहमंत्री अमित शहांनी स्वीकारले दोनशे साठ मृत्यूचे सत्य. लोकसभेपाठोपाठ राज्यसभेत वक्फ विधेयक मंजूर, सभापती जगदीश धनखड यांची घोषणा, राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर होणार कायद्यात रूपांतर. भर बाजारात तरुणावर गोळीबार, एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. बीडप्रमाणेच माझ्याबाबतही कट रचला पण मी वाचलो, मोबाईलमध्ये आजही पुरावे, मंत्री जयकुमार गोरेंचा गौप्यस्फोट. तर तीन वर्षात महावितरण बंद पडेल, वीज दर कपातीच्या निर्णयावरून उडाले खटके, विश्वास पाठक यांचा खळबळजनक दावा. संजय राऊत राज्यसभेत भिडले, पण वक्फ बोर्ड विधेयकाच्या मतदानाला शरद पवार अनुपस्थितीत. उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणावीस पेक्षा मोठा अपराध काल केला, युटी म्हणजे यूज अँड थ्रो, एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. अर्जुन खोतकर यांनी हात लावला तिथे माती केली, अंजली दमानिया यांची न्यायालयीन आणि रस्त्यावरील लढाईची जालन्यातून घोषणा. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जीवापेक्षा पैसे महत्त्वाचे, रुग्णालयाच्या मुजोरीमुळे गर्भवतीचा मृत्यू.
वक्फ बोर्ड बिला आडून देशातील मुस्लिम समाजाला दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न, सांगलीतील मुस्लिम समाजाचा आरोप. अनधिकृत बांधकामावर पाहणी करण्यासाठी गेलेल्या केडीएमसीच्या पथकावर हल्ला. बँका व फायनान्समधील मराठी भाषेसाठी मनसेचा आक्रमक एल्गार. अंजली दमानिया यांच्याकडून प्रस्तावित जालना नांदेड समृद्धी महामार्गाची पाहणी.